नमस्कार, Rupali Kamadi ब्लॉग्समध्ये स्वागत आहे. म्हटलं चला आज एक स्वीट डिश बनवूया. उडीद डाळ घेतलेली आहे अर्धा वाटी, चार तासासाठी भिजण्याकरिता ठेवलेली होती. बघा छान अशी चार तास भिजलेली आहे. छान स्वच्छ पाण्याने दोन तीन पाण्याने धुवून टाकायचा, जो डाळचा वास असतो तो निघून जातो. खूप सोपी आहे बनवायला. आ-, आज आपण बनवत आहे इमरती. म्हटलं चला एक नवीन डिश बनवूया. छान स्वच्छ धुवून घेतलेली आहे डाळ, मिक्सरच्या पॉटमध्ये काढून घेत आहे. मिक्सरच्या पॉटमध्ये फिर मिक्सरमध्ये फिरवताना काय करायचं, गरम होऊ द्यायचं नाही पॉटला. सुरू बंद सुरू बंद अशा प्रमाणामध्ये आपल्याला उडीद डाळ बारीक करायची आहे. मी उडीद डाळ बारीक करून घेतलेली आहे. पूर्ण पीठ करायचं, दरदरीत पण नाही ठेवायचं आणि अख्खा डाळ पण नाही राहिला पाहिजे. पूर्ण बारीक झालेला आहे आणि आपल्याला पंधरा मिनिट फेटायचं आहे. कंटिन्यू नाही फेटले तरी चालेल, थोडा वेळ थांबून थांबून फेटायचं छान असं, कारण फेटलं तर आपली जे इमरती आहे ती छान क्रिस्पी बनणार. इथे मी कलर टाकलेला आहे. बघा आपण बाहेरची जलेबी, अ, इमरती खात असतो तर त्याच्यामध्ये पण कलर असतो. कलर टाकला तेच वस्तू आपल्याला छान वाटतं, म्हणून म्हटलं चला आज आपण कलरचा पण वापर करूया. फूड कलर टाकलेला आहे. एक कप साखर घेतलेली आहे, त्याच कपनी अर्धा कप पाणी टाकायचं, म्हणजे पाक जो आहे तो लवकर बनणार. एक तारा पाक कसा बनवायचा आहे आपल्याला, एक तारापेक्षा जास्त नाही होऊ द्यायचा. पाकमध्ये केसर असेल तुमच्याकडे टाकलं तरी चालेल, मी इथे नाही टाकत आहे. आणि कलर टाकायचा थोडा. इमरती म्हटलं तर कलर असतोच, म्हणून मी कलरचा वापर करत आहे. तुम्हाला नसेल टाकायचं, नाही टाकलं तरी चालेल. छान फेटायचं उडीद डाळीचं मिश्रण. पाक झालेला आहे, थोडाच कलर टाकत आहे. बघा छान असा पाक झालेला आहे. आपण एका प्लेटमध्ये घेतलेला आहे. हाताला बघायचं की चिकटतं का, चिकटत आहे समजायचं की पाक झालेला आहे.
इथे मी पायपिंग बॅग घेतलेली आहे. नसेल पायपिंग बॅग कोणती पण प्लास्टिकची अशी बॅग घ्यायची, त्याला छान कापून घ्यायचं मोठा आकार देऊन आणि त्या त्यापासून पण बनवू शकता किंवा कापड असतं जलेबी वगैरे बनवत असतो तो पातळसा, त्याने पण आपण इमरती बनवू शकतो. सुरुवातीला नाही बनणार, पण आपण जसं जसं बनवत असतो तसं तसं इमरतीचा आकार छान येत असतं. खूप सोपी आहे बनवायला, सहज आपण इमरती घरी बनवू शकतो आणि सगळंच साहित्य आपल्या घरी असतं. बघा, सहज आपण इमरती घरी बनवू शकतो. या प्रकारे तुम्ही नक्की बनवून बघा, खूप सोपी आहे बनवायला. तेल मीडियम गॅसवर गरम होऊ द्यायचं आणि नंतर आपण इमरती बनवून घेतली तर गॅस मोठा करायचा, म्हणजे इमरती आहे ती छान क्रिस्पी बनणार. बघा, छान अशी शिजलेली आहे. आता मी काढून घेत आहे आणि गरम पाक असताना पाकामध्ये सोडून देऊया.
पाकामध्ये छान असं बुडायला पाहिजे, याप्रमाणे पाक करायचा आपण, म्हणजे जे इमरती आहे ती छान बनणार. खूप सोपी आहे बनवायला. बघा मी दाखवत आहे तुम्हाला इमरतीचा कसा आकार असतो. एक दोन बिघडणार पण बाकी छान बनणार. बघा छान जलेबी बनव बनवत असतो तसा एक गोल राऊंड करायचा आणि त्यावर गोल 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 असा आकार द्यायचा, छोटा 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 छोटा, आणि एक लेयर करून बाजूला काढून घ्यायचा. खूप सोपी आहे बनवायला आणि आपल्या घरी साहित्य असतं त्यामध्येच बनत असतं. छान अशी इमरती बनलेली आहे, तुम्ही पण बनवून बघा. खूप सोपी आहे बनवायला आणि सहज आपण घरी बनवू शकतो. व्हिडिओ आवडला असेल तर please like, share, subscribe. Bye bye.